राजकारणात रंगली गुरुपौर्णिमा. गुरुजवळ ज्ञान ग्रहण केल्यानंतर दक्षिणा देण्याची परंपरा युगानुयुगे चालत आली आहे. कोणत्याही प्रकारचे विद्यादान न करताही द्रोणाचार्यांनी एकलव्याकडून अंगठा दान म्हणून घेतला होता. श्रीकृष्णांनी गुरु सांदीपानी यांचा पुत्र समुद्राने गिळला होता, तो परत आणून दिला. राजकारणात मात्र गुरुवर मात करण्याची प्रथा रंगीन झाली आहे. शरदचंद्रजी पवार अजितदादांचे चुलते असले तरी राजकीय गुरु आहेत. दादांनी त्यांनाच धक्क्याला लावले. स्वर्गीय बाळासाहेब शिंदेंचे राजकीय गुरु, त्यांनी गुरुचा पक्षच पळविला. छगनरावांचे तर अघोरी कृत्य होते. गुरुलाच आर्थर रोडमध्ये घेऊन जाण्याचा मानस होता. पवारांनी दिलजमाई केली तरी सुद्धा हात भाजून घेतले. अशोक चव्हाण वंश परंपरागत काँग्रेसवाले, तरीही त्यांनी काँग्रेस धक्क्याला लावली आहे. अशा विद्यार्थ्यांवर संस्कार करण्यात गुरु कोठे कमी पडले? यांच्याकडून मुलांनी तरी कोणता आदर्श घ्यावा? अभ्यासक्रमात नेत्यांची प्रकरणे असतात, या राजकारण्यांची प्रकरणे असावीत काय? मतलबासाठी यांनी पक्ष, लोकांची घरे फोडली. गुरुपौर्णिमेला यांना तरी दक्षिणा कोणती द्यावी? मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.